सर्वस्वरूपे सर्वेश्वे सर्वशक्ती समन्विते भयभेत्स्राही नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते, दुर्गे देवी नमोस्तुते. नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय नवरात्र विशेष उपवासाच्या काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय उपवासाचे चुर्मा लाडू. साबुदाण्याचा अजिबात वापर न करता फक्त 2 चमचे साजूक तुपामध्ये आणि तेही कोणत्याही प्रकारचा पाक तयार न करता आपण उपवासाचे हे चुर्मा लाडू पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अजिबात साबुदाण्याचा वापर न करता, कोणत्याही प्रकारचा पाक न तयार करता फक्त 2 चमचे साजूक तुपात पटकन तयार होणारे उपवासाचे दाणेदार चुर्मा लाडू. उपवासाचे चुर्मा लाडू करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी भगर पीठ म्हणजेच वरई पीठ, 1 वाटी राजगिरा पीठ, 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आणि आपल्याला हे तीनही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे अशा प्रकारची पीठं उपलब्ध नसतील तर तुम्ही 1 वाटी वरई, 1 वाटी राजगिरा आणि अर्धी वाटी शेंगदाणे असे कच्चेच मिक्सरवर बारीक करून घेऊ शकता. आता इथे आपल्याला उकळून थंड करून घेतलेलं पाऊण वाटी दूध घ्यायचे आणि हे दूध आपल्याला यामध्ये हळूहळू घालायचं आहे आणि या तिन्ही मिश्रणांचा आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला दूध हळूहळू घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे, कारण आपला घट्ट गोळा तयार व्हायला हवा आहे, पातळ किंवा सैल अजिबात होता कामा नये. तुमच्याकडे उपलब्ध असलेलं भगरचं म्हणजे वरईचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ कितपत जाडे किंवा कितपत बारीक आहे यावर दुधाचं प्रमाण थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं. हे पहा, आपली घट्टसर अशी कणिक मळून झाली. मला पाऊण वाटी इतकं दूध लागलेलं आहे. एरवी कशी आपण कणिक मळून झाल्यानंतर थोडा वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देतो, तशी ही कणिक आपल्याला बाजूला ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे. हिचे आपल्याला एकसारखे 5 असे समान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे. आता पोळपाटाला शेंगदाणा तेल किंवा साजूक तूप लावून घ्यायचे. एक गोळा पोळपाटावर ठेवायचा, थोडासा हातानं दाबून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला जाडसर पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना पुरीच्या कडांना अशा भेगा पडल्या तरीसुद्धा चालणार आहेत, प्लेन करून घेण्याची अजिबात गरज नाही आहे. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला पुरी खूप पातळ लाटायची नाही, जरा जाडसरच लाटायची आहे. हे पहा अशा प्रकारे आपल्याला सगळ्या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर आपल्याला एक जाड तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाला की त्याला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तव्यावर जितक्या पुऱ्या बसतील तितक्या पुऱ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. पुरीच्या वरच्या बाजूनं अगदी थोडं थोडं साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर या पुऱ्या आपल्याला दोन्ही बाजूनं खमंग खरपूस शेकून घ्यायच्यात. पारंपरिक पद्धतीमध्ये चुरमा लाडू करताना पुऱ्या शक्यतो तुपामध्ये तळल्या जातात, परंतु आपल्याला कमीत कमी तुपाचा वापर करायचा आहे म्हणून आपण पुऱ्या साजूक तुपावर शेकून घेतोय. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालणार आहे. हो, परंतु आपण उपवासासाठी चुरमा लाडू तयार करतोय म्हणून साजूक तूप जरी वापरलं ना तरी ते गाईचं वापरायचं आहे. तव्याच्या मध्यभागी जास्त उष्णता असते म्हणून तवा जास्त गरम असतो, म्हणून वरून पुऱ्या कोरड्या झाल्या ना की त्या अशा पद्धतीनं फिरून घ्यायच्यात. पुऱ्या उलट करून झाल्यानंतर पुऱ्याच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला थोडं थोडं अगदी अर्धा अर्धा चमचा साजूक तूप लावायचे. उलटण्याच्या सहाय्यानं पुऱ्या आपल्याला मध्यभागी आणि कडांनी व्यवस्थित दाबून घ्यायच्यात, म्हणजे त्या व्यवस्थित शेकल्या जातील.
लक्षात ठेवा, या पुऱ्या आपण तळून घेत नाही आहोत, शेकून घेतोय, म्हणून पुऱ्या शेकताना अजिबात घाई करायची नाही आहे. मंद आचेवर 2-3 मिनटं दोन्ही बाजूंनी ह्या पुऱ्या आपल्याला व्यवस्थित खमंग खरपूस शेकून घ्यायच्यात. पहिल्या बाजूनं जशा आपण पुऱ्या फिरवून घेतल्या होत्या ना, तशा दुसऱ्या बाजूनं सुद्धा आपल्याला पुऱ्या फिरवून घेऊन त्या शेकून घ्यायच्यात. म्हणजे सगळ्या बाजूंनी पुऱ्या अगदी एकसारख्या शेकल्या जातील. दोन्ही बाजूंनी पुऱ्या भाजण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 मिनटं तरी नक्कीच लागतात. हे पहा, आपल्या तीनही पुऱ्या दोन्ही बाजूंनी अगदी खमंग खरपूस शेकून झाल्यात. आता या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्यात आणि उरलेल्या 2 पुऱ्या देखील आपल्याला अशा पद्धतीनंच दोन्ही बाजूंनी मंद आचेवर खमंग खरपूस शेकून घ्यायच्यात. आपल्या सगळ्या पुऱ्या खमंग खरपूस शेकून झालेल्या आहेत. आता या पुऱ्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. पुऱ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पहा, हातांच्या साहाय्यानं जितक्या आपल्याला या पुऱ्या बारीक करणं शक्य असेल ना, तितक्या या पुऱ्या आपल्याला बारीक करून घ्यायच्यात. म्हणजे आपण पोळीचा किंवा भाकरीचा चिवडा करण्यासाठी कसं बारीक करतो अगदी तसंच. हो, परंतु ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा की पुऱ्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. पुऱ्या जरा जरी गरम असतील ना, तर मग आपले लाडू चिकट होतील, चिवट होतील. आपल्या सगळ्या पुऱ्यांचा चुरा करून झालेला आहे. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं अर्धं भरेल इतपत चुरा यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरवर हा चुरा आपल्याला जाड रव्यासारखा बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी काही सेकंदातच याचा जाड रवा तयार झाला आहे. आता हा जाड रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि उरलेला चुरा देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. परंतु हा चुरा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. चुरमा लाडू तयार करण्यासाठी गूळ गरम करून तो विरघळून घेतला जातो, परंतु आज आपण तसं करणार नाही आहोत. आज आपण डायरेक्ट गुळाचा वापर करणार आहोत. म्हणजे भांड्याच्या तळाशी एकूण चुऱ्यापैकी अर्धा चुरा घालायचा, मग त्यावर अर्धी वाटी गूळ घालायचा आणि उरलेला चुरा वर घालायचा. आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे जाड रव्यासारखं, पहिल्यासारखंच. आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची जायफळ पूड घालायची आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे वेलचीपेक्षा जायफळचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. पुऱ्यांचा चुरा करून झाल्यानंतर तुम्ही त्या चुऱ्यामध्ये अर्धी वाटी गूळ मिक्स करून सगळं मिश्रण एकदम बारीक करून घेऊ शकता. आता बोलमध्ये काढून घेतलेलं हे मिश्रण आपल्याला हे पहा हाताच्या साह्यानं अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. कारण पहिल्या बॅचमध्ये आपण फक्त पुऱ्याच बारीक करून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये गूळ घातला नव्हता. म्हणून आता हे मिश्रण आपल्याला हे पहा तळहाताच्या साह्यानं अशा पद्धतीनं चोळत चोळत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे एकजीव होईल. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर याचा मुटका तयार होतो का ते पाहायचं. ज्या अर्थी आपला मुटका तयार होतोय त्या अर्थी आपले लाडू बांधले जाणार हे नक्की. आपण वापरलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे लगेचच आपला मुटका तयार झाला. परंतु जर तुमचं मिश्रण कोरडं राहिलं ना तर मुटका तयार नाही होणार. मग यामध्ये आपल्याला एखादा चमचा साजूक तूप किंवा एखादा चमचा दूध घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू अगदी सहज बांधले जातील, वळले जातील. आता यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे काप घालायचे आहेत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता आपण लगेचच लाडू वळायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा आपल्या मुठीत बसेल इतपतच मिश्रण आपल्याला आपल्या मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला गोळा करत करत दाबत राहायचे म्हणजे ते घट्ट होईल. मिश्रणाचा घट्ट गोळा तयार झाल्यानंतर हा गोळा आपल्याला एका हातातून दुसऱ्या हातामध्ये अशा पद्धतीनं पास करत राहायचं आहे, म्हणजे तळहाताच्या साहाय्यानं त्याला उष्णता मिळते आणि आपला लाडू प्लेन होण्यास मदत होते. आता हा लाडू आपल्याला हे पहा दोन्ही हातांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं दाबत राहायचा आहे, गोल करत राहायचा आहे, म्हणजे तो आतून पोकळ राहणार नाही, मध्येच फुटणार नाही. हे पहा आपला पहिला गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. इथून पुढील सगळे लाडू आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायचे आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये या आकाराचे साधारणपणे 8 लाडू तयार होतात. तुम्ही जर थोडेसे छोटे केले तर 10 ते 12 सुद्धा होतील. पाहिलं ना आपले लाडू किती पटकन तयार झालेत आणि ते सुद्धा कमीत कमी तुपामध्ये आणि गुळाचा पाक तयार न करता. यातील एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवतो. पाहताय ना लाडू किती सहजपणे फुटलाय आणि आतमधून लाडू अगदी रवाळ झालेला आहे, थोडासुद्धा चिवट किंवा चिकट झालेला नाही आहे. म्हणजे चुरमा लाडूसाठीचं जसं रवाळ टेक्स्चर असायला हवं ना, अगदी तसं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. आज आपण दुधाचा वापर केला आहे त्यामुळे हे लाडू फ्रीजमध्ये ठेवलेलं जास्त सोयीस्कर. दुधाऐवजी पाण्याचा वापर केला तर मग जास्त काळ टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवावे लागणार नाहीत. किंवा मग दुधाची चव हवी असेल तर पाण्यातच हे मिश्रण मळून घ्यायचं, परंतु 2-3 चमचे मिल्क पावडर घालायची, म्हणजे लाडू फ्रीज बाहेर जरी ठेवलेत ना तरी लवकर खराब होत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी म्हणजे या लाडवामध्ये आपण साबुदाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे लाडू बाधत नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे लाडू खाताना दातांना अजिबात चिकटत नाहीत, त्यामुळे लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळेच जण या लाडवांचा अगदी मनसोक्तपणे आस्वाद घेऊ शकतात. याआधी सुद्धा आपण नवरात्री विशेष 2 प्रकारची उपवास भाजणी, इन्स्टंट साबुदाणा वडा, इन्स्टंट साबुदाणा पराठा या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे चुरमा लाडू करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.